नमस्कार. निवडणुकीचा प्रचार काल संध्याकाळी 6 वाजता थांबला आणि सुरुवात झाली हल्ल्यांवरती. प्रत्येक उमेदवारावर हल्ला होताना आपल्याला दिसतोय. अचानकपणे ज्यांच्याकडं सिक्युरिटी आहे, जे छाती ठोकपणे प्रचारात हिंडत होते, प्रचार थांबल्यानंतर विरोधकांच्या उमेदवारावर अचानक हल्ले सुरू झाले. नागपूरमध्ये झाला, इतर ठिकाणी झाला, आता चक्क पुण्यामध्ये वडगाव शेरीमध्ये रेखा टिंगरे नगरसेविका, ज्यांनी नुकतीच 6 दिवसापूर्वी तुतारी हातात घेतली, त्यांच्या पतीवर हल्ला झाला म्हणे, अशी बातमी आलेली आहे. खरं प्रामाणिकपणे सांगते, रामकृष्ण हरी नौटंकी करते तुतारी. हो, कारण की आज एक दिवस राहिला असताना उद्या सकाळी 7 वाजता मतदान आहे. ज्या रेखा टिंगरे यांचे पती चंद्रकांत टिंगरे, ज्या गाडीची त्यांची काच फुटली, त्या गाडीमध्ये ते गाडीच्या मागे बसले होते. गाडीची काच फुटलेली आहे ड्रायव्हरच्या शेजारची. नक्कीच हल्ला झाला असेल तर पोलिसांनी कसून तातडीने लवकर कारवाई करून आरोपींना जेलमध्ये टाकणं गरजेचं आहे. या हल्ल्याचा, असे जे काय हल्ले होतात त्याचा निषेधच आहे. परंतु या निवडणुकीमध्ये, या विधानसभेमध्ये मला जाणीवपूर्वक असं दिसून येते की ज्यांना केसाला धक्का लागू शकत नाही त्या लोकांवर अचानकपणे कुठले अज्ञात लोक येऊन हल्ले करत आहेत. ते कोणी अज्ञात लोक हल्ले करत नाहीयेत. ही फक्त स्टंटबाजी, टीव्हीवर त्या दिवशी 24 तास राहण्यासाठी, बातमी करण्यासाठी हा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे आणि हा संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्षात आलेला आहे. महाराष्ट्राचे मतदार सुज्ञ आहेत. तुम्हाला मारण्याइतकं महाराष्ट्रामध्ये खरं तर इतरही कोणाची हिंमत होत नसते. तुमच्या चोही बाजूला तुमचे बॉडीगार्ड्स, तुमची कार्यकर्ते असतात. मग सडनली अचानकपणे तुमच्यावर असा जीव घेणे हल्ला होतोच कसा? बर, चंद्रकांत टिंगरे हे ऍडमिट आहेत, त्यांनी ऑक्सिजन्स वगैरे लावलाय, त्यांनी कुठलाही रिपोर्ट पोलिसांना दिलेला नाहीये, कुठलीही तक्रार तिथं लेखी अजून त्यांनी सांगितलेली नाहीये. ज्यांनी कुणी दगड टाकला, जे अज्ञात आहे, ते ज्या रोडवर आहेत त्या रोडवर सुद्धा कुठे ना कुठेतरी CCTV पुढच्या गल्लीत, मागच्या गल्लीत, आजूला बाजूला कुठेतरी कुठल्या तरी 100, 200, 300, 400 किलोमीटरवर कोणीतरी हालचालीने आपल्याला सापडू शकतं. परंतु असा कोणताही प्रकार किंवा असे कोणतेही परिस्थितीजन्य जी काय खरी परिस्थिती आहे पोलिसांना सांगितली नाही.
डायरेक्ट कळतं की हल्ला झालाय आणि उमेदवार किंवा ज्या उमेदवारांचे जे कोणी आहेत म्हणजे या नगरसेविकेचे पती आपल्याला ॲडमिट होताना दिसतात. त्याच्यामुळे ही मला वाटते की पुणे पोलिसांनी याचा छडा तातडीने लावून, म्हणजे ते ॲडमिट आहेत, पुणे पोलिसांनी तातडीने छडा लावून जे कोणी आरोपी असतील त्यांना जेलबंद करावं आणि ज्यांनी जाणून बुजून जर खोटं केलं असेल तर त्यांच्यावर सुद्धा ते सिद्ध झाल्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. धन्यवाद.
हॉलिडेज घेऊन आले आहेत धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.